नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा अलौकिक असा इतिहास जो आपण चौथीच्या पुस्तकात सर्वजणांनी ऐकलेला, वाचलेला आहे आणि आपली धरोहर आहे म्हणून आपण नेहमी बऱ्याच ठिकाणी तो इतिहास वाचत असतो. बऱ्याच इतिहासकारांच्या मते किंवा बऱ्याच आजच्या जेन झी पिढीच्या मते नेमका छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राला दुसरा इतिहासच नाही का, असा प्रश्न विचारला जातो. त्या प्रश्नाचं उत्तर खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे की इतिहास तर आहे, जुनाही आणि नवाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास एवढा खास का? त्याचं उत्तर आहे शून्य. शून्य कसं काय उत्तर असणार? तर हो, खरंच शून्य. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शून्यातून स्वराज्य निर्माण करण्याचा इतिहास होता. शून्य साम्राज्य, शून्य जहागीरदारी, शून्य पाठिंबा असताना त्यांनी हे स्वराज्य स्थापन केलं होतं. आणि हे स्वराज्य स्थापन करताना ज्यांनी साथ दिली ती प्रत्येक मंडळी शून्यातून उभी राहिलेली होती. मग ती मावळं असो, दऱ्याखोऱ्यातली माणसं असोत किंवा त्या काळच्या स्त्रिया असो, ज्यांनी सर्वस्व वाहून दिलं. म्हणून छत्रपतींचा इतिहास एवढा खास आणि म्हणून एवढा गाजावाजा होतो. पण असं आहे का की दुसरा इतिहास अगदीच दुर्लक्षित केला जातो? तर नाही. छत्रपतींच्या आधीचा जो इतिहास आहे तिथे मुघल आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत आणि दख्खन हा जो बेसिकली पार्ट आहे तो पूर्ण भारतापेक्षा वेगळा भाग किंवा महाराष्ट्र असं म्हणून हा भाग खूप अलीकडच्या काळात वेगळा झालाय. छत्रपतींच्या काळातही महाराष्ट्र नावाची संकल्पना नव्हती, तिथे दख्खन भूमी होती, म्हणजे दक्षिणचा भाग होता. तो आपलाच महाराष्ट्र, यात काही शक नाहीये, कारण इथे गडकिल्ले आहेत राजांचे, राजांचा इतिहास आहे. पण तेव्हा हे महाराष्ट्र नव्हतं, म्हणून महाराष्ट्राचाच बेसिकली एक मोठा असा इतिहास असेल किंवा जे चौळ राजे आहेत किंवा महाराणा प्रतापचा इतिहास सांगितला जातो किंवा राजस्थानचा एक मोठा इतिहास सांगितला जातो, तसा का नाही? तर त्याचं उत्तर आहे की महाराष्ट्र ही सेपरेट राज्य नेमकं अलीकडच्या काळात बनले. दख्खनचा इतिहास आहे, त्यामागे बऱ्याच कल्पना आहेत. आणि छत्रपतींच्या नंतरच्या काळातला इतिहास का सांगितला जात नाही? तर त्यामागचं कारण आहे peshava. आपल्याला पेशव्यांचा इतिहास फार मोठ्या मोठ्या बॅनरखाली किंवा मोठ्या चित्रांखाली का सांगितला जात नाही याची हुक आजच्या व्हिडिओमध्ये देते आणि त्यावर सविस्तर चर्चा आपण पुढच्या व्हिडिओत करणार आहोत. पेशव्यांनी छत्रपतींचं राज्य हिसकावून घेतलं नाही, असा कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. पेशव्यांकडे छत्रपती शाहू राजांकडून ही देणगी किंवा ही परंपरा तशीच चालून आली. peshava अगोदर हे राजकारण चालवायचे, मग त्यांनी समाजकारण आणि पूर्ण राजकारण स्वतःच्या हाती घेतलं आणि पेशव्यांचा इतिहास सुरू झाला. पण पेशव्यांच्या इतिहासाला काही काळे डाग आहेत, जसं की छत्रपतींच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या दोन बाबी, कुठल्याही जाती धर्माच्या देवस्थानांना त्रास दिला जाणार नाही आणि दुसरी बाब, कुठल्याही धर्माची किंवा कुठल्याही जातीची पंथाची असो स्त्रीला त्रास दिला जाणार नाही. पेशव्यांच्या हाती जेव्हा सत्ता आली तेव्हा युद्धावर जाताना त्यांनी शेतकऱ्यांची घरं लुटली, मंदिरं लुटली, त्यांचे अनाज लुटले, स्त्रियांचीही लुटमार केली. आता हा अपमानकारक इतिहास आम्ही पुस्तकांमध्ये नाही मांडू शकत, म्हणून छत्रपतींनंतरचा इतिहास वगळला जातो. असंही नाही की सर्वच पेशवे हे खराब होते किंवा सर्वच पेशव्यांच्या हातून ह्या चुका झाल्या, पण त्यानंतर मुघलांचे जे वंशज होते त्यांच्याकडून कारभार चालत होता. त्याच सेम काळात इंग्रज पूर्ण भारतात आले आणि हा इतिहास अशा पद्धतीने लपला गेला. आता ह्या काही ज्या चुका आहेत त्या चुका आपण संपूर्णपणे नाही इतिहासात मांडू शकत, म्हणून पाठ्यपुस्तकांमधून पेशव्यांचा इतिहास फार अलिप्त राहतो आणि हे त्यामागचं खरं कारण आहे. पुराव्यानिशी यावर एक संपूर्ण व्हिडिओ येईलच, पण तुम्हाला या साध्या प्रश्नाचं उत्तर कळलं असेल की छत्रपतींव्यतिरिक्तचा जो इतिहास आहे तो कुठे गायब झालाय. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.